महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ योजनेअंतर्गत आज तलासरी तालुक्यातील विविध गावातील आठशेपेक्षा जास्त बांधकाम कामगार लाभार्थ्यांना घरगुती भांडे वाटप करण्यात आले. या उपक्रमासाठी डहाणू विधानसभा संयोजक विनोद विशेष प्रयत्न मोलाचे ठरले. या लाभ वाटप कार्यक्रमाचे आयोजन झरी, गिरगाव, घिमनिया, तलासरी, उपलाट, कुरंझे, काजळी, वरवाडा आणि उधवा या गावांमध्ये करण्यात आले होते. यामध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना घरगुती भांडे स्वरूपात आर्थिक मदतीचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या वेळी जिल्हा परिषद सदस्य तथा नगरसेवक सुरेंद्र निकुम, गिरगाव सरपंच लक्ष्मण घोरखाना, पंचायत समिती सदस्य तथा जिल्हा परिषद सदस्य जयवंती घोरखाना, भाजप तलासरी तालुका सरचिटणीस बबला धोडी, उपसरपंच सुनील टोकरे, भरत धोडी, राहुल खरपडे, अजय गोधले, विनोद वाडू, देवाजी इभाट, किसन आडगा, संदीप दुमाडा तसेच परिसरातील तसेच परिसरातील सर्व लाभार्थी बांधकाम कामगार उपस्थित होते. या उपक्रमामुळे शेकडो बांधकाम मजुरांच्या कुटुंबांना दिलासा मिळाला असून शासनाच्या योजनांचा प्रत्यक्ष लाभ मिळाल्यामुळे सर्वत्र समाधान व्यक्त करण्यात येत आहे. उपस्थित मान्यवरांनी लाभार्थ्यांना सदिच्छा देत आगामी काळात अधिकाधिक कामगारांपर्यंत या योजना पोहोचवण्याचा संकल्प व्यक्त केला. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.